बातमी पुण्यातली आपण पाहूया. पुण्यातल्या वानवडीमध्ये टँकर चालवणाऱ्या अल्पवयीन मुलाकडून अपघात झाल्याची घटना घडलेली आहे. चौदा वर्षीय हा अल्पवयीन मुलगा टँकर चालवत होता. टँकरच्या धडकेमध्ये काही जण जखमी देखील झालेत. टँकर अवघ्या चौदा वर्षांच्या मुलाच्या ताब्यात देण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आल्यानं खळबळ माजलेली आहे. वानवडीमध्ये भरधाव टँकरनं सकाळी व्यायामासाठी बाहेर पडलेल्या मुलांना धडक दिली. तसंच एका दुचाकी चालक महिलेला सुद्धा धडक दिली. हा अपघात सकाळी साडेसहाच्या दरम्यान घडलाय. या अपघातात काही मुलं आणि महिला जखमी झालेले आहेत. विशेष म्हणजे या अपघाताला कारणीभूत ठरलेला टँकर हा अवघ्या चौदा वर्षांचा मुलगा चालवत होता. नागरिकांनी टँकर अडवून धरलाय, चालकाला देखील पकडून ठेवलेलं होतं आणि त्यानंतर त्याला पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. अपघातग्रस्त संतोष ढुमे यांच्याशी आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी यांनी संवाद साधला, पाहूया.
पाणी वाहतूक करणारा हा टँकर पहाटे साडेसहा वाजता वेगाने निघालेला होता आणि कुस्तीचं प्रशिक्षण घेणाऱ्या काही मुली व्यायामासाठी, धावण्याचा व्यायाम करण्यासाठी रस्त्यावरती होत्या. त्यांचे प्रशिक्षक असलेले संतोष ढुमे त्यांना प्रशिक्षण देत होते. त्यांच्या पत्नी सोबत टू व्हीलरवरती होत्या आणि अशा वेळी या अपघातग्रस्त टँकरनी समोर धावणाऱ्या मुलींना धडक दिली. संतोष ढुमे यांच्या पत्नी त्यामध्ये देखील जखमी झाल्या. नक्की काय प्रकार घडला?
ॲक्च्युली आम्ही रनिंग करत पुढे चाललेल्या होत्या मुली आणि मी टू व्हीलरवर पाठीमागे त्यांच्या मागे होतो. तर अचानक एक मुलगी पाठीमागे राहिली म्हणून तिला पुढे चल म्हणत होतो, तेवढ्यात पाठीमागून एकदम आवाज झाला. ती मुलगी मला दिसलीच नाही. मिसेसही माझी गाडीवरून उडून पुढे पडली, मला तेही कळलं नाही. मी गाडीखाली मुलगी, ती दोन चाकाच्या मध्ये आतमध्ये गाडीच्या खाली मुलगी होती, तिला आम्ही बाहेर काढली. ते नशीब की टायर खाली गेली नाहीये ती. ती धुळ्याची मुलगी आहे, इथे प्रशिक्षण घेण्यासाठी इथे आलेली आहे. आणि तिला मग मिसेसला आणि तिला मग एका रिक्षावाल्याला थांबून त्यात बसून आम्ही त्या एक कोंढव्यातल्या हॉस्पिटलमध्ये पाठवून दिलं. आणि त्या मुलाची चौकशी केली आम्ही, जो गाडी चालवत होता, तर त्याचं वय चौदा आहे. आणि त्याचा मालक येऊन आम्हाला म्हणतोय की नाही, दवाखान्याचा खर्च देतो, तुम्ही कंप्लेंट देऊ नका, आपण सेटलमेंट करू, हे करू. त्यांना म्हटलं नाही, मी तुमचा अगरवालच करणार, मी हीच भाषा त्यांना वापरली.
तुमची मागणी काय असणार आहे?
आमची मागणी अशीच आहे की या अशा जर आज मी मागे नसतो तर पुढे माझ्या पळणाऱ्या पंचवीस मुलींना चिरडलं असतं यांनी, ते त्या वाचल्या उलट. पण असं लहान मुलांच्या हातात गाड्या देणं किंवा हे टँकर, मी टँकरवाले म्हणतात त्यांनी गाडी कधी नेली, माझं म्हणणं आहे अहो त्यांच्या हातात चावीच मिळाली कशी. म्हणजे माझं तर असं हे म्हणणं आहे की तो ड्रायव्हर, तो मुलगा ड्रायव्हरच असावा, कारण भरपूर या पुण्यामध्ये आपण बघतोय. आणि मी स्वतः पुणे महानगरपालिकेत कॉन्ट्रॅक्ट बसवरती ड्रायव्हर आहे आणि लहान मुलं पण गाड्या एवढ्या चालवतायत, मोठ्या गाड्या, आणि टँकरवरती हमखास लहान मुलंच आहेत भरपूर. मी आता मी धायरी परिसरात राहतो, तिथेही पाहिलंय मी की लहान मुलंच गाड्या चालवतायत, त्यांच्याकडे लायसन नसणारच आहेत.
कॅमेरामन विजय राऊत, मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
दरम्यान सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आहे आपण ते देखील पाहूया.
टँकर चालक जो आहे तो अल्पवयीन होता, त्याच्या त्याचं वय पंधरा वर्ष, त्याने पाठीमागून त्यांना जोरात धडक दिलेली आहे. त्याच्यामध्ये गीता धुमे आणि सोनी राठोड जी विद्यार्थिनी, सोनी राठोड ही विद्यार्थिनी आहे, हिला पाठीमागून जोरात धडक बसलेली आहे. त्याच्यामध्ये <clears throat> त्या जखमी झालेल्या आहेत. जे विधी संघर्षित बालकाचे पालक आहेत आणि टँकर चालक टँकराचे टँकरचे जे मालक आहेत महेंद्र बोराडे, या दोघांवरही आपण स्वतंत्र ज्युवेनाईल जस्टिस ऍक्ट प्रमाणे आपण गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कडक कायदेशीर कारवाई करत आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.